नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 17 December 2024, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचा बाजारभाव निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज 8 लाईन आहे ट्रॅक्टरच्या आणि जवळपास 7 लाईनी या पिकअपच्या होत्या आणि सरासरी जर बघितलं तर 15 लाईनीची आवक आज सरासरी होती. कालच्यापेक्षा थोडी आवक कमी होती आज. बघू बाजारभाव सरासरी आजचे बाजारभाव 100 किलोसाठीचा 1 क्विंटलसाठीचा काय बाजारभाव निघतो. चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चाला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपचे दोन्ही मधील सरासरी बाजारभाव बघायला मिळतील. आपण दोन्ही पण व्हिडिओ काढतो मित्रांनो, ट्रॅक्टरचे पण आणि पिकअपचे पण बाजारभाव. त्याच्यामुळे आपला व्हिडिओ जवळपास 11, 11:30, 12 वाजेपर्यंत येऊन जातो आणि तुम्हाला बाजारभाव अपडेट कळून जातील, सरासरीचा बाजारभाव अंदाज कळून जाईल. त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, येणारे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. धन्यवाद. लाल कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, पहिलीच गाडी आहे. काय बघायला काका?
2054.
2054 रुपये. कुठला कांदा आहे?
काचनं.
चाचणं काचणं.
काचनं काचनं.
कुठं आले?
चांदूर तालुका.
ओके, धन्यवाद. मोठ्या साईजमध्ये मित्रांनो, 50-55 साईज आहे. काय बघायला काका?
2750.
2750 रुपये. कुठला कांदा आहे? वडाळी भुईचा कांदा आहे, 2750. काय गेला दादा?
2750.
2751 रुपये जायले हा मित्रांनो. त्याच साईजमध्ये कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे दादा कांदा? वडाळी भुईचा. गोल्टी काय गेली दादा?
1300 रुपये.
1300 रुपये जायले आज. कुठली गोल्टी?
शिरवाडी.
ओके. ही काय गेली दादा गोल्टी?
1914.
1914 रुपये. कुठली गोल्टी? शेलूपुरी. ओके, 1914 आहे मित्रांनो, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्ण. हा 2025 रुपये झाले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे, मीडियम साईज माल आहे. कुठला आहे कांदा?
खंडाळवाडी.
हा, खंडाळवाडी.
खंडाळवाडी.
कुठं आली? ओके, धन्यवाद. काय गेला दादा?
2009.
2090 रुपये. कुठला कांदा आहे?
पन्नाळीपाडा.
पन्हाळीपाडा. ओके, 2090 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. भाऊ काय गेला हा? 2100 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे. कुठला कांदा काका? कातरणीचा. ओके, सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे.
आले आम्ही पण पळावले इकडे मार्केट.
काय भाव गेला काका?
2700.
2700 रुपये जाईल. कातरणी का?
हा.
कातरणीचा परसूल.
परसूल. परसूल.
ओके. गोल्टी काय गेली दादा? गोल्टी 1700 रुपये.
1700.
कुठली गोल्टी?
पन्हाळीपाडा.
ओके. काय भाव गेला काका हा? काय गेला भाव? काय गेला? किती किती? 99. किती काय भाव गेला?
ते बा 2099.
2099 रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे काका? विसापूरचा. ओके. हा काय गेला काका?
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईजमध्ये. काय गेला?
2180.
2180. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मीडियम साईजमध्ये मित्रांनो. काय बघायला दादा?
2161.
2161 रुपये. ठीक आहे, मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये मित्रांनो. कुठला आहे दादा कांदा?
गिरणे 2101.
काय गेला दादा? 2101 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
नागगिरी.
कुठं आलं?
सिक्का मारून आणतो साखरेच्या बाजूला.
साक्री. ओके. गोल्टी काय गेली दादा ही?
1690.
हा, 1690 रुपये जाईल मित्रांनो.
1690.
गोल्टी ड्राय आहे पूर्णपणे. कुठली दादा गोल्टी?
नागगिरी बंधारपाडा.
दादा
2180.
2180 रुपये जाईल. कुठला कांदा दादा? पिंपळनेरचा कांदा 2180 रुपये. तालुका साक्री. ओके. 2000.
हो, मग भेटत नाही अजून.
कुठला कांदा आहे?
हा कांदा गोपाण्याचा आहे. हा 2200 रुपये गेला, सॉरी 1900 गेला.
गोपाळ. 2200 का 2000? हा हा,
आणि ही गाडी दिगोची आहे, तर ही गाडी आपली 2200 रुपये गेली आहे.
ठीक आहे. याच्या आधी काय भाव जायचे?
त्याच्या आधी हेच कांदे काल 2600 रुपये गेले दुपारच्याला, तर आता हे कमी गेले.
दुपारी 2600. ठीक आहे, चालेल चालेल. ओके.
जाळ झाला साऱ्या मार्केटचा आता, जाळ झाला सारा.
हा बरं. अजून किती कांदे बाकी का अजून?
कांदे भरपूर बाकी, पण मग मार्केटचा सारा जाळ झाला, डाऊन झाला.
मार्केट डाऊन झालं बघ. बरोबर
कांद्यापेक्षा गोलट्या माग जाऊन राहिल्या. 1900 1800 रुपये गोलट्या एकू राहिले.
बरोबर आहे. हा चांगले, खरंच चांगले जाऊ राहिले क्वालिटी.
हा, काही नाही, काही नाही, चांगलं जाऊ राहिले सगळं.
ठीक आहे, चालेल. गाव कोण? नाही नाही, गोल्टी बा ह्या भावामध्ये कांद्याच्या भावातच जाऊ राहिले सरासरी, आज सांगतोय मी.
हा हा,
ठीक.
काय विषय, आपले दिगोचे कांदे.
कुठले कांदे आपले? ओके. 12 12. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये साईज मध्ये माल आहे, ड्राय माल आहे. काय बघायला दादा? 3200. कुठला कांदा आहे? 2500. आडगाव टप्प्याचा माल आहे का? ठीक आहे, 2500 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. ओळख कोणतं दादाचं? घरगुती. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी आहे. काय बघेल काका?
2100 रुपये.
2100 रुपये जाईल. कुठली गोल्टी?
आडगाव टप्पा.
आडगाव टप्प्याची. ओके, धन्यवाद. काय गेला दादा हा?
21.
हा पण 2100 जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका?
दातरती.
हा, दातरती.
दातरती.
कुठं आले?
साखरी.
साक्री, धुळे. ओके. ही काय गेली काका गोल्टी?
1600 रुपये.
1600. कुठली गोल्टी?
दातरती.
सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघ,
ते बाजार सुपरचे.
ड्राय माल आहे पूर्णपणे, रेड कलर. काका काय भाव गेला आज?
हा गेला 29.
दिवसेंदिवस तुमचे कमी कमीच होत चालले आहे ना?
दिवसेंदिवस दिवसच लागला ना.
हा बरोबर आहे. मागचा काय गेला होता कालचा?
48. कालची 3135 झाली, आज 29च पूर्ण गेली.
आज 2900 किती गेला? ठीक आहे, चालेल चला. अजून किती कांदे?
अजून 10-15 गेली आहे.
हा ना, ठीक आहे, चालेल. ओके.
गण दररोज 4 गाड्या राहते, पण बाजार नाही तेव्हा.
बाजार कमी जास्त कमी जास्त होऊ राहील दररोज.
1.25 लाख रुपये गाडीचे व्हायचे, ते राहिले थोडंसं 80-90 हजार.
बरोबर आहे. ठीक आहे, चालेल चला.
लय मोठा फॉल्ट झाला.
दररोज दिवसेंदिवस बाजारभावात बदल होत चालला, कमी कमीच होत चाललं जवळ.
दररोज कमी. मग काल आता 31 झाले, ते आज लगेच कमी.
ओके, चालेल. 200 रुपयाचा फरक पडला काल ना. ओके, धन्यवाद. काय गेला दादा हा? हा 2500 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्येच हा पण. कुठला आहे काल मांदा? ओके. हा पण सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, मीडियम साईज मध्येच कांदा आहे, रेड कलर मध्ये, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला दादा?
22-25.
2225 रुपये जाईल. कुठला कांदा आहे काका?
हा नऊ.
ओके. काय भाव गेला दादा? 2180 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? ओके. गेला
2080.
हा 2080 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
साक्री.
साखरेचा. ओके. दादा 1700 रुपये जाईल मित्रांनो, गोल्टीचे जवळपास. ठीक. कुठली कांदा? गंगापूर. कुठं आले? ओके. काय गेला दादा? काय भाव गेला कांदा? हे काय यांना माहिती. 2240 रुपये. कुठला आहे कांदा? साखरी. हा काय गेला दादा?
1951 गेलाय.
1951 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये, कलर मध्ये कांदा आहे, लाल कांदा. कुठला आहे कांदा?
चिपलीपाडाचा कांदा आहे.
ओके. 900 रुपये जाईल मित्रांनो खाद. काय बघायला दादा हा कांदा? 1900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? वडळभुईचा. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? 2130. कुठला कांदा आहे? परसूल. ओके. गोल्टी काय गेली दादा ही? 1600. कुठली गोल्टी? आडगाव टप्पा. ओके. काय गेला दादा? काय भाव गेला? 2325 रुपये जायले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? 2100 रुपये. कुठला कांदा आहे? आडगाव टप्पा. ठीक. गोल्टी काय गेला दादा ही? 1200 जाईल गोल्टी. कुठली गोल्टी दादा? शेलूपुरी. ओके. ती गोल्टी 1690 रुपये जाईल गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे गोल्टी. कुठली दादा गोल्टी? शिंदबाय. ओके. काय भाव गेले काका हे? 2200 काहीतरी रुपये गेले. क्वालिटी मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे काका?
कांदा शिंद्याचा आहे.
शिंदबायळ. ओके, चालेल चला. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, चोपडा माल आहे. काय भाव गेला दादा? 2100 रुपये जायले. कुठला आहे कांदा? हा सरखेड्याचा. ओके. उळं कोणतं दादा याचं? हां, घरगुती का? काका काय भाव गेला आज हा?
3000.
3000 रुपये जायले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड मध्ये. कातरणी ना?
कातरणी.
कातरणीचा कांदा आहे. उळं कोणतं आहे याचं? उळं कोणतं वापरता आपण?
येलोराच आहे.
येलोरा. घरगुती तयार करता का?
हा, घरगुती.
जमीन कसं काय तुमच्या तिकडं?
जमीन बारी.
म्हणजे उतारायचं आहे का मुरमाटी जमीन आहे?
मुरमाटी जमीन.
ओके, चालेल, धन्यवाद. ओके. कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय बघले काका आज? 2978 रुपये जायले. कातरणीच ना? ओके, सुपर आहे. 2978 रुपये जायले. धन्यवाद काका.
हा 2775 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. हा पण रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. ठीक आहे. कातरणीचा आहे का? का तुमचाच आहे काका? ओके, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. काय बघायला दादा?
2900 रुपये.
2900. कुठला कांदा आहे आपला? कातरणीचा. ओके, कातरणीचा कांदा 2900, 2900 रुपये जाईल. ठीक आहे, चालेल चालेल. ओळख कोणतं आहे दादा याचं बियाणं?
डबल पत्ती.
डबल पत्ती रेटमध्ये का? घरगुतीच तयार करता का? ठीक, धन्यवाद. काका 2600 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. 2591 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये हा पण ड्राय माल आहे. दादा कांदा कातरणीचाच आहे. मीडियम साईज कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये पूर्णपणे. काय भाव गेला काका? 2112 रुपये. कुठला आहे कांदा? आडगाव टप्पा, आडगावचा का? ओके. गेला दादा 2021 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? सिंधबाळाचा आहे का? ठीक, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो ही पण. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघू शकता, डार्क एकदम कलर. 45-50ची साईज आहे. काय गेला दादा? का 2701 रुपये. ठीक आहे, 2701 रुपये जायले. ठीक. कुठला आहे कांदा? तळेगाव, दिंडोरी, चांदवड. ओके. काय गेला दादा हा? 2600 जायले मित्रांनो. कुठला आहे कांदा काका? कातरणीचा आहे का? ओके, चालेल चालेल. काय बघायला दादा हा? दादा काय बघायला? 2600. कुठला आहे कांदा? कातरणीचा. नन्ने साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय बघायला काका हा? 2300 जायले का? कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. ओके, कातरणीचा कांदा आहे, 2300 रुपये जायले मित्रांनो. सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये कांदा आहे. काय बघायला काका?
2812.
2812 रुपये जायले. कुठला आहे? कातरणीच का? ओके, 2812 आहे. बियाणं कोणतं आहे काका याचं? घरगुती. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो आपण कांदा रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. साईज बघू शकता तुम्ही, 50-55 प्लस साईज आहे. काय गेला काका आज?
27.25.
27.25, 2725 रुपये जायले मित्रांनो. कातरणीचा कांदा आहे का? ओके, कातरणीचाच. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्येच हा आपण साईज बघू शकता कांद्याची. काय गेला काका आज?
3001 रुपया.
3001 रुपये जायले. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, सुपर ड्राय माल आहे. कुठला कांदा?
कातरणीचा.
कातरणी. ओळख कोणता याचं बियाणं?
बियाणे डबल पत्तीच आहे.
डबल पत्ती. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे हा आपण. सुपर क्वालिटी एकदम. काय गेला दादा? 3051. कुठला कांदा? कातरणीचा कांदा आहे, 3051 रुपये. बियाणं कोणतं दादा आहे? घरगुती. हा पण सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे. काय बघायला दादा?
आपला आहे का?
नाही काका.
मग काय भाव गेला? 2752 रुपये जाईल. कातरणीचा आहे कांदा? साळसाण्याचा. ओके. त्याला काका 2250 रुपये जायले, 2250 रुपये. कांद्याची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलर मध्ये हा आपण. कुठला कांदा आहे काका? हा सरखेड. ओके मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, लाल कांदाचा आपण क्वालिटीमध्ये थोडे मोठी साईज मध्ये. काय बघायला दादा? 2200 जाईल. ठीक आहे, 2200 रुपये जाईल. कुठला कांदा आहे? कुठला कांदा? नाही नाही, कांदा कुठला आपला? बडाणे, रायपूर बडाणा. ओके. काय बघायला दादा? 2330 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कांद्याची क्वालिटी आणि कलर बघ. कुठला दादा कांदा? रायपूर बडाण्याचा. ओके. मीडियम साईज मध्येच मित्रांनो हा आपण. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम मध्ये रेड कलर मध्ये. काय गेला दादा?
2000.
2000 रुपये. ओके. कुठला कांदा आहे?
चांदवड.
हा चांदवड.
चांदवड.
सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे, सुपर साईज मध्ये 45-50 साईज. काय गेला दादा आज?
2215.
2250 रुपये. ठीक आहे, चालेल. कुठला आहे कांदा आपला?
काही सांगितलं.
ओके. काय बघायला दादा?
2306.
2306 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, 45-50 साईज आहे. कुठला दादा कांदा? हा कायची सांगवी. ओके. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो, जाऊन बघू सरासरी आता ट्रॅक्टरमध्ये काय भाव बाजारभाव निघतोय, जाऊन बघू. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाऊन बघू. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईजमध्ये चोपडा कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? 2200. कुठला कांदा आहे?
लास्ट सांगा.
लासलगाव टाकळी. ओके. हा पण सुपर आहे मित्रांनो, कांदा बघू शकता, मीडियम साईजमध्येच आहे. 2071 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये. काय गेला दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो आपण कांद्याची, मीडियम साईजमध्येच रेड कलरमध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला दादा?
2151. मी काय म्हणतो
2151 रुपये. ठीक आहे, 2000 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? चिंचखेडचा, 2000 रुपये. ओके. काय बघायला दादा? मीडियम साईजमध्येच मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता. काय बघायला हा?
2099.
2099 म्हणजे 2100. कुठला कांदा आहे?
खडक ओझर.
ओके. काय गेला काका? 2000 रुपये जाईल. ठीक आहे. कुठला आहे कांदा?
हो.
कुठला आहे कांदा? तुमचा नाही का? ठीक आहे, 2000 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मित्रांनो. कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, 45-50 साईज आहे. कांद्याचा कलर पण लाल आहे, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. काय गेला हा? 2380 रुपये. कुठला आहे कांदा? ओके. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय गेली दादा गोल्टी? 1900 रुपये. कुठली गोल्टी? मत्तेवाडी. ओके. काय गेला काका? 2051 रुपये जायली. मीडियम क्वालिटी मित्रांनो कांद्याची. कुठला कांदा आहे काका? सोग्रसचा. ओके. मीडियम साईज मध्येच मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. काय गेला काका?
280.
2080. कुठला आहे कांदा? खडकोजरचा.
1860 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी दादा? कान मंडळाची गोल्टी 1860 रुपये. ठीक आहे. बघायला काका 2051 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
उभनवर दादा.
साखरेचा आहे का? ओके दादा 2400 जाईल मित्रांनो.
2400 रुपये.
कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय कुठला आहे? कुठला आहे कांदा?
देवळा तालुक्यातला.
देवळा. ओके दादा
2100 रुपया.
2100 जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा दादा?
चांदवड भोपानी.
बोपाण्याचा. ओके. 1913 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. कुठली गोल्टी काका? तांगडी. काय गेली दादा गोल्टी?
1151.
1151. कुठली गोल्टी? परसूल. काय बघायला काका दादा? 2000 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कलर बघू शकता. काय कुठला कांदा आहे? नारायण. काका 2121 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? कोराळ्याचा. ओके.
2080.
2080 रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? कोराळ्याचा. काय बघायला काका?
21 काय करा.
2121 रुपये जाईल मित्रांनो. कुठला कांदा आहे?
गोडदो.
कुठं आले? साक्री. ओके. 2152 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. 2152. किती आहे? 2052. ठीक. कुठला आहे कांदा? उर्दूळ. ओके. त्याला
2152 गेला.
हा 2152 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला? आज कमी गेला का? मागचा आणायचं काय भाव जायचं आधी?
39 गेला.
3900. कधी आला आणला होता?
महिना झाले.
एक महिना झाला. ठीक आहे, चालेल चला. ओके. गाव कोणतं आपलं? उर्दूळ. 614 रुपये जाईल मित्रांनो गोल्टी. कुठली दादा गोल्टी?
सरपंच.
सुपर क्वालिटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता.
लय कमी गेले हो.
सुपर साईज मध्ये कांदा. काय भाव गेले काका आज?
हे काय आज 2700 गेले ना.
आज 2700 गेले. याच्या आधी काय भाव जायचे?
काल हा ट्रॅक्टर 3.5 जायला होता.
3500 रुपये. ठीक आहे, चालेल. कुठला कांदा आपला?
सोग्रस.
सोगरतचा आहे. काल सीट किती जायला होता काल? काल 3.5 जायला होता, आज 2700 रुपये गेला.
नाही, आज तर लय ठेसली हो.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. अजून किती कांदे?
कांदे आता काय एक दोन ट्रॅक्टर बस.
अजून एक दोन ट्रॅक्टर राहील. ओके.
10 बिघ्यात जर 4 ट्रॅक्टर निघाले.
ॲव्हरेज कमी आहे वर्षी दरवर्षी तुलनेत.
हा लय ॲव्हरेज कमी.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके. काय बघेल दादा हे? 2051 रुपये जाईल. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, रेड कलरमध्ये. कुठला दादा कांदा? नारायणगाव. ओके. 400 रुपये जाईल खात. कुठली दादा खात? 1951 रुपये जाईल. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. ठीक आहे. कुठला कांदा? पिंपळगावचा. इथं वडाळीभुई. 2000 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्येच आपण. कुठला कांदा आहे? कुंभारीचा. ओके. 2000. 1911 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वावी. ओके. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची तुम्ही, मीडियम साईजमध्येच आहे आपण. काय गेला दादा?
2100 रुपये जायले. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा, 2100 रुपये. दादा, 2014 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचाच. ओके दादा, हा 2400 रुपये जायले मित्रांनो. ड्राय माल आहे पूर्णपणे, वाळलेला कांदा आहे. कुठला आहे कांदा? चांदवडचा. ओके. हा 2200 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. वडनेरचा आहे का? ठीक आहे, वडनेरचा कांदा आहे, 2200 रुपये जाईल.
2200 रुपये.
ओके. 2051 रुपये, 2051 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? कुंभारीचा. ओके. 2051.
2000.
आपली झाला का नाही दिलं?
आपला घे ना आता.
हा का? ओके, त्यांचेच आहे का? ओके.
नाही नाही, त्यांची
थोडा कलर डाऊन आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय गेला काका? 1866 रुपये जाईल मित्रांनो. ठीक आहे. कुठला आहे काका कांदा? कुंभारीचा कांदा आहे. 1900 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ठीक आहे, 1900. कुठला आहे कांदा? खडक माळे. दादा, 2000 रुपये जाईल मित्रांनो. गोल्टी क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये ड्राय मग गोल्टी एकदम सुपर आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. 1852 रुपये. कुठला कांदा आहे? पिंपळगावचा. ओके. 1880 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्येच आहे कांदा. कमी गेला का आज? मागचा काय भाव गेला होता? पहिलाच आहे का? ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? नांदुर्डीचा कांदा आहे. ठीक आहे, ओके. farmasset. काय गेला दादा? हा 2000 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्येच आहे. कुठला कांदा आहे? हा आसरखेड्याचा कांदा आहे. ओके. 2061 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता.
बघा ना.
ठीक आहे. कुठला आहे कांदा? आसरखेड्याचाच आहे. ओके. 1250 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी दादा? खडकोजर. 2000 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? परसूलचा कांदा आहे. ओके. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची सरासरी मार्केट परिस्थिती चालली. जवळपास 2000पासून तर 2500 रुपयेपर्यंत सरासरी मार्केट आज चाललं. हायेस्ट मित्रांनो 3000पर्यंत आपल्याला बघायला मिळाला सुपर रेट कांद्याला. आणि सरासरी चालू आहे मित्रांनो 1700-1800 रुपयेपासून तर 2200, 2300, 2400, 2500पर्यंत सरासरी कांदा जाऊ राहिले लाल कांदा. तुमच्याकडे आजचा कांद्याचा भाव, बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.